पेपर होता तिचा, ती परीक्षेला जात होती. तर ती परीक्षा देऊन येताना जेव्हा ती जात होती त्या जिथे तिचं सेंटर होतं त्या जागेवरती जाताना मध्ये एक नाला यायचा. नाल्यावरून ती क्रॉस करून ती एक्झाम द्या एक्झाम द्यायला जायची. एक्झाम देऊन येत होती आणि तिचे केस ओपन होते. तर तिला त्या ब्रिजवरून येताना काहीतरी वेगळं फील झालं आणि फील झालं म्हणजे तिला चक्करच आली आणि ती लिटरली त्या ब्रिजवरती पडली चक्कर येऊन. माणसांनी उचललं, तिला घरी येऊन पोचवलं. तिने सगळं नॉर्मल झालं. पूर्ण वेळ बारा वाजेपर्यंत तर सगळं नॉर्मल होतं. ती घरी अभ्यास करत होती, सगळं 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 व्यवस्थित होतं. आणि मग त्याच्यानंतर हे लोकांना रात्री झोपले झोपले पावणे तीन साडेतीन वाजले. साडेतीन वाजता ती परत उठली. ती उठली आणि डायरेक्ट बोलायला लागली की नमस्कार, माझं नाव संचित रामराजे. आज मी तुम्हाला माझ्या मित्राबरोबर जे घडलेली घटना आहे ती आज मी तुम्हाला सांगत आहे. आणि जी घटना ही झालेली आहे ही चेंबूर या विभागातली आहे. तो माझा मित्र त्याच्या त्याच्या घरात त्याची आई, त्याची आत्या, त्याचे काका हे सगळे एक फॅमिली म्हणून राहत होते. आणि त्यावेळेला ही खूप जुनी घटना आहे. त्यावेळेला <clears throat> त्यांची परीक्षा होती त्याच्या आत्याची आणि ती परीक्षेला जात होती. तिने प दहावीची पेपर होता तिचा, ती परीक्षेला जात होती. तर ती परीक्षा देऊन येताना जेव्हा ती जात होती त्या जिथे तिचं सेंटर होतं त्या जागेवरती जाताना मध्ये एक नाला यायचा. तो नाला यायचा मध्ये, त्या नाल्यावरून ती क्रॉस करून ती एक्झाम द्या एक्झाम द्यायला जायची. आणि एक्झाम देऊन आली आणि येताना दुपारचा वेळ होता, कमीत कमी दोन अडीच अडीच वाज दोन वाजता तर पेपर सुटतो, अडीचच्या दरम्यान होता, दोन ते तीनच्या मध्ये. आणि ती एक्झाम देऊन येत होती आणि तिचे केस ओपन होते. तर तिला त्या ब्रिजवरून येताना काहीतरी वेगळं फील झालं आणि फील झालं म्हणजे तिला चक्करच आली आणि ती लिटरली त्या ब्रिजवरती पडली चक्कर येऊन. माणसांनी उचललं, तिला घरी येऊन पोचवलं. तिने तिचा ऍड्रेस सांगितला, थोडं पाणी मारून मग ती आली घरी. घरी आली, सगळं नॉर्मल झालं. पूर्ण वेळ बारा वाजेपर्यंत तर सगळं नॉर्मल होतं. ती घरी अभ्यास करत होती, सगळं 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 व्यवस्थित होतं. आणि मग त्याच्यानंतर हे लोकांना रात्री झोपले झोपले तर तोपर्यंत सगळं काही नॉर्मल होतं. आणि त्याच्यानंतर झोपल्याच्या नंतर रात्रीचे वाजले दोन ते अडीचच्या दरम्यानची गोष्ट आहे ही. ती अचानक उठली. उठली तर त्याच्या बाजूला तिची आई झोपली होती आणि ती विचारली की काय आलं, तर मला दूध दे. तर दूध दे, तर दोन अडीच वाजलेले आहे, या दरम्यान तू दूध कशी मागते? नाही, मला तू दूध दे.
तिच्या आईने उठून तिला दूध तिच्या हातात दिलं, ती दूध पिली आणि लगेच झोपली. काही वेळ झाला, पावणे तीन साडेतीन वाजले. साडेतीन वाजता ती परत उठली. ती उठली आणि डायरेक्ट बोलायला लागली की मला नॉनव्हेज दे. आणि तिचा या वेळेला जी जेव्हा ती उठली त्यावेळेला तिचा आवाजही काहीतरी वेगळा होता, हा घोगरा आवाज होता.
असा घोगरा आवाज झाला.
मग या लोकांना काहीतरी वेगळंच वाटलं की ही अशी का करते, अर्धा पाऊण तासा अगोदरच उठली होती, हिला मी दूध दिलं, हिने दूध मागितलं, तर आता नॉनव्हेज कुठून द्यायचं? आणि रात्री ही जुनी गोष्ट आहे म्हणून रात्रीचे काय हॉटेल्स पण चालू नाही. हे लोक बोलले की अशी का बोलतेस तू, की तुला नॉनव्हेज का पाहिजे? नाही, मला मला नॉनव्हेजच दे तू, मला नाही माहिती. तर ती भांडायला लागली, भांडायला लागली तर ती काहीतरी वेगळंच बिहेव करायला लागली. मग तिला कंट्रोलमध्ये आणण्याच्या ह्याच्यात ती कंट्रोलच्या बाहेर गेली आणि तिच्या समोरच काच होती, म्हणजे एक कपाट होतं काचेचं, जे गोदरेजचे कपाट असतात ना त्या टायमाला एवढे लोखंडाचे कडक, ते कपाट होतं समोर.
हम्म.
आणि ती रागात येऊन तिने डायरेक्ट डोकं त्या काचेवरती आपटलं, पूर्ण काच ब्रेक झाली, म्हणजे पूर्ण चुरा झाला आणि ती तिथे तिथे बेहोश होऊन पडली. तर रात्री ती पडली बेहोश होऊन, तर ती झोपली, पण त्यांच्या आई वडिलांना असं वाटलं की काहीतरी झालंय, हे वेगळंच काहीतरी झालं. तर दुसऱ्या दिवशी ते लोक एका बाबाकडे गेले, त्याच एरियामध्ये एका बाबाकडे गेले आणि तिला घेऊन गेले. तिला घेऊन गेले तर ती त्यावेळेला तिला सांगितलं नाही की आपण कुठे चाललोय. तर ती बोलली स्टेशनला जातोय असं म्हणून तिला घेऊन गेले. पण तिला त्या बाबाकडे घेऊन गेले. बाबाकडे घेऊन गेल्यावर ती लिटरली काय वेगळंच बिहेव करायला लागली. मला नाही यायचंय, की ती स्वतःच्या आईशी भांडायला लागली की मला नाही यायचंय तिथे, तू मला का घेऊन चालली आहे तिकडे, तू तर मला स्टेशनला घेऊन जाणार होती बोललीस, पण तू मला का घेऊन चालली आहे तिथे?
म्हणजे त्याला ते जे काय एंटिटी तिच्या अंगात होती तिला ते कळा हा ते कळायला लागलं.
पण हा ती एनर्जी, हा ती एनर्जी, हा ती एनर्जी तिला तिकडे घेऊन नव्हती जात, की जर तिकडे गेली तर त्यांना कळेल की हिला काहीतरी आहे.
हा हा आणि त्याला ती सोडायचं नव्हतं त्याला.
हो. आणि मग त्याच्यानंतर ते लोक घेऊन गेले त्यांना तिथे आणि मग जबरदस्ती घेऊन गेले. घेऊन गेल्यावर त्यांनी त्या बाबाने तिला बघितलं आणि काय ते त्यांची हे केलं, काय ती पूजा केली की काय ते लोक करतात ते. आणि मग त्यांना सांगितलं की तुमच्या पोरीच्या अंगामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहे, त्याच्यामुळे ती अशी वागते. तर त्याची आई बोलली मग ह्याच्यावर उपाय काय? तो उपाय मी तुम्हाला सांगीन, फक्त आता तिला तिच्यावरतून एक नारळ ओवाळला त्यांची प्रथाच्या प्रमाणे काय आहे ते, आणि तो वाहिला. तो तोपर्यंत सगळं ठीक होतं. येणारा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी लिटरली ती रात्रीच्या दोन वाजता ओरडायला लागली आणि वेगवेगळ्या आवाजांमध्ये ओरडायला लागली. कधी लहान मुलाच्या आवाजात बोलायला लागली, कधी माणसाच्या आवाजात बोलायला लागली आणि कधी बाईच्या आवाजात बोलायला लागली. तर सगळे घरचे घाबरले की हा काय प्रकार चालू आहे, काय चालू आहे, या माझ्या पोरीला काय झालेलं आहे, ही अशी का वागते?
मग शेवटी तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. ती बसमध्येच येत नव्हती. तिला डॉक्टरकडे घेऊन जायच्या आधी तिला त्या देवाचा, त्यांच्या कुलदेवताचा भंडारा लावला किंवा काय तो टिक्का लावला आणि तेवढ्यापुरती तिला शांत केलं. देवाचा हात जोडले, कोणी हनुमान चालिसा वाचायला लागलं, घरात पूर्ण गोंधळ झाला या हेतूने. मग त्याच्यानंतर तिला हॉस्पिटलच्या इथे घेऊन गेले. हॉस्पिटलला घेऊन गेले, हॉस्पिटलला सगळे चेकअप केलं, तिचे सगळे रिपोर्ट्स काढले, सगळे नॉर्मल, तिच्यामध्ये काहीच नाही. मग तेव्हा तिच्या वडिलांना असं वाटलं की माझ्या पोरीला काहीतरी त्रास झालेला आहे, बाहेरची बाधा आहे, तर त्याच्यावरती आपण काहीतरी उपाय केला पाहिजे.
बाहेरची बाधा आहे.
तर हे लोक तिसऱ्या चौथ्या दिवशी परत गेले आणि तिचं वागणं आहे ना, हे जे चालू होतं ते कंटिन्यू रात्रीचं तसंच होतं.
आणि त्यांना ज्या बाबाकडे घेऊन गेलेले त्यांनी नारळ ओवाळून काढलेला, तर त्याच्याने काय फरक नाही पडला.
हो, त्याच्याने काही फरक नाही पडला. ते तात्पुरतासाठी तेवढंच झालं, तात्पुरतासाठी ती तेवढी शांत झाली त्या रात्रीसाठी किंवा दुसऱ्या दिवसासाठी.
अच्छा.
मग त्याच्यानंतर हे लोक परत त्या बाबाकडे गेले. मग त्यांनी ती क्रिया काय आहे ती सांगितली, ती सांगितली आणि ती क्रिया करताना लिटरली तो नारळ जो उतर उतरवत होते, जे फर्स्ट टाइमला त्यांनी केलं होतं, तर सेकंड टाइमला तो नारळ ते उतरवत होते, तर नारळ उतरवताना तिने तो नारळ अक्षरशः घेऊन फोडला स्वतःच्या हाताने आणि तिथून पळून जायचा प्रयत्न केला. इथपर्यंत ती कोणाच्या कंट्रोलमध्ये येत नव्हती. मग त्या बाबाला कळलं की हिच्या हिच्या अंगामध्ये एक वाईट शक्ती नाहीये, हिच्या अंगामध्ये दोन नाही तर तीन वाईट शक्त्या आहेत. जेव्हा त्याच्या आई वडिलांना हे कळलं त्यावेळी तिचे आई वडील पूर्ण घाबरले, कारण ती लहान होती त्या वयाला. म्हणजे माझ्या पोरीला हे काय झालं, एक वाईट शक्ती नाही, हिच्यामध्ये एवढे तीन तीन वाईट शक्ती तिला हे झालेलं आहे. मग त्याने बोलला की या या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपण ही प्रक्रिया करूया. तर तिच्या वडिलांना एक प्रश्न पडला की अमावस्याला तर त्यांची ताकद जास्त असते, की तुम्ही अमावस्यालाच का ही क्रिया करताय, तुम्ही दुसऱ्या दिवशी का नाही करते? नाही नाही, अमावस्यालाच करणार. आणि अमावस्याला त्याने ती प्रक्रिया चालू केली. तोपर्यंत तिला हातामध्ये एक धागा दिला बांधायला आणि गळ्यात एक तावीज. त्याच्यामुळे रोज रात्री तर त्रास व्हायचा, पण त्या लेवलला तो त्रास नाही व्हायचा. मग काही दिवस गेले, पंधरा दिवसांनी अमावस्या आली. अमावस्याच्या दिवशी ते प्रक्रिया त्यांची चालू झाली त्याच्या घरात येऊन, तिच्याच घरात येऊन. मग ती प्रक्रिया चालू झाल्याच्या नंतर <clears throat> माणसांनी काय करायला पाहिजे? घरातली आई घाबरली, तिचे वडील घाबरले, तिचे आजूबाजूची जेवढी माणसं होती त्या घरात राहणारी ती सगळी काय सगळी जण घाबरली. आणि त्याच्यानंतर मग ती प्रक्रिया चालू झाली. प्रक्रियेच्या मध्ये त्यांनी अंड फोडलं. त्या प्रक्रिया करताना त्यांनी अंड असं फोडलं आणि त्या अंडाला त्या प्रक्रियेच्या समोर ठेवलं. तिची पूजा जी चालू होती त्याच्या समोर ठेवलं. त्याच्या समोर ठेवल्याच्यामुळे ती प्रक्रिया चालू होती, ती बेहोश झाली. जेव्हा ती पूजा चालू झाली त्याच्यानंतर ती बेहोश झाली. आणि ती पूजा संपताच त्यांनी जेव्हा बघितलं त्यावेळेस त्या ह्याच्या कवचमध्ये अंड्याच्या ह्याच्यामध्ये ते गिल असतं ना, तेच नव्हतं.
अंड पूर्ण मोकळं.
अंड पूर्ण मोकळं. तो खोकळा खोकळा होता ना, त्याने लिटरली असा करून दाखवला की बघा ह्याच्यात काय नाही. त्याच्यानंतर काही दिवसांनी परत तिला तो त्रास चालू झाला. मग हे लोक परत त्या बाबाकडे गेले की आता तर तुम्ही सगळं केलं होतं, पण परत का हे सगळं होतंय असं, परत परत माझ्या पोरीला का असं होतंय? आणि कुठलाही फोटो काढला ना तिचा, त्या फोटोमध्ये तिचे डोळे मधले आपले जे भिंगरी असतात ना, ते लाल दिसायचे. हा, कुठलाही फोटो काढला ना त्या डोळ्यांमध्ये तिचा लाल स्पॉट असा दिसायचा. तर हा लाल स्पॉट दिसायचाच तिच्या फोटोमध्ये, इतरांचा नाही दिसायचा.
इतरांचा नाही दिसायचं.
आता तुमचा माझा काढला त्याच्यामध्ये नाही दिसणार. जर आपल्याला काही त्रास असेल ना तर ते फोटोमध्ये कळून येणार. तुम तिचे डोळे हे खूप कमी जणांना माहिती आहे. तिच्या डोळ्याची जी आतमधली भोवरी असते ना, ती लाल दिसायची. हा, तर मग तो त्रास झालाच. आणि मग त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी बाबा कडे गेले परत, तर ते बोलले की हे नेक्स्ट लेवलला गेलेलं आहे, हे आता माझ्याकडून नाही होणार.
तो सेमच बाबा.
हा, तो सेम बाबा तो बोलला की मी माझा पूर्ण प्रयत्न केला, मी तिला जास्तीत जास्त दोन महिने तीन महिन्यासाठीच मी तिला शांत करू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त मी हे काढू नाही शकत.
ओके.
तर ते त्यावेळेला ते कळलं, ते क्लिअर झालं की ह्यांच्याकडून ते होणार नाही. मग त्यांनी त्याच्या आईने रडून हातपाय जोडून तुम्ही याच्यावर मला इलाज सांगा, मला काहीतरी सांगा, मी करते. मग त्याच्यावरती त्यांनी एका <clears throat> केरलाच्या बाबाचा फोन नंबर दिला की तुम्ही तिथे घेऊन जावा, केरलामध्ये आहे, खूप फेमस आहे, ते लोकांना माहिती असेल. तिकडे त्या पोरीला ते घेऊन गेले आणि त्या पोरीवरती तिकडे घेऊन गेले. त्यावेळेला त्या बाबांचा बोलणं झालं, त्यांनी ओळखीने ते तिकडे गेले. आणि मग त्याच्यानंतर त्या बाबा त्या माणसाने, जो केरलाचा बाबा होता, त्याने तिला, मुसलमान होता तो, मुसलमान लोक हे खूप जास्त चांगल्या प्रकारे काढतात आणि त्यांना सर्वात चांगलं हे आहे की त्यांना लगेच कळतं की हिच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. तसंच ते तिला त्या मस्जिदच्या आत घेऊन गेले केरलाला.
म्हणजे पीर फकीर लोकांकडे घेऊन गेले.
हा, तर त्या वेळेला तिला जेव्हा घेऊन गेले त्यावेळेलाच तिला बघताच क्षणी ते बाबा बोलले की तुमची पोरगी खूप संकटात आहे, तुमच्या पोरीवरती आत्ताच काही ना काहीतरी आपण त्याच्यावरती उपचार केला पाहिजे, नाही तर तिला खूप त्रास होईल पुढे जाऊन, किंवा तिचा जीवही जाऊ शकतो.
ओके.
तर हे लोक घाबरले की काय करू शकतो. तर ते बोलले की तुम्हाला या पोरीला तुम्हाला इथे राहायला लागेल माझ्या बरोबर.
तुम्हाला वीस दिवसासाठी इथे राहायला लागेल मस्जिदमध्ये, आणि तुमच्या पोरीला तर इथेच ठेवायला लागेल.
मस्जिदमध्ये. ओके.
मग ते लोक जरा घाबरले, कसं आपण कुणावर पण विश्वास करू शकतो अनोळखी माणसावरती, की पण पोरीच्या प्रेमापोटी ते कबूल झाले आणि ते लोक त्या मस्जिदमध्ये राहायला लागले. म्हणजे ते लोक बाहेर राहायचे पण ती पोरगी तिथे राहायची त्या बाबांच्या बरोबर. कधीही तिला दोन वाजता त्रास झाला, तीन वाजता त्रास झाला, बाबा तिच्यावरती हे करायचे. असं करता करता एक पाच दिवस गेले, सहा दिवस गेले, सात दिवस गेले. मग तिच्या वडिलांना असं वाटायला लागलं की काय माझ्या पोरीला तर त्रास होतोच आहे, रोज रात्री रोज रात्री माझ्या पोरीला त्रास होतोच आहे, तर ह्याच्यावरती उपचार काय? तर ते बोलले की मी जाऊन त्या बाबाशी बोलतो. तर ठीक आहे, तो बोललो बोलूया. तिची वाईफ बोलली की बोलूया, आपल्या पोरीसाठी तर आपल्याला बोलायला लागलं. आणि तिची हालत एवढी वाईट झालेली ना, ती जेवढं खायची ना, आता ती दिवसाला पाच किलो राईस खायची, चिकन खायची, मटन खायची, ते सगळं ती बाहेर काढायची.
अच्छा.
जेव्हा तिला तिचा होश यायचा ना तेव्हा तिला कसं तरी फील व्हायचं आणि ती ते सगळं बाहेर काढायची. दोन दोन लिटर दूध पियायची, तीन तीन किलो चिकन खायची, पाच पाच किलो भात खायची, पूर्ण टोप खायची.
बापरे.
त्यावेळेला तिला खाताना बघतानाच सगळे घाबरायचे, ही एवढीशी पोरगी एवढं कसं खाते, दहावीतली मुलगी.
दहावीतली पोरगी.
आणि ते खाऊन झाल्याच्या नंतर तो तिच्यावरती ते वाईट शक्तीचा काय परिणाम असेल काय असेल तोपर्यंत ती खाऊन घ्यायची. पण ते लोक त्यांची इच्छा पूर्ण करून घ्यायचे तिच्याकडून. आणि मग काही वेळानंतर ती पूर्ण उलटी करून टाकायची, सगळं तशाच्या तसंच तसंच बाहेर यायचं. मग हा प्रकार जेव्हा त्याच्या वडिलांना त्याच्या बाबाने सांगितला, आता ह्यांना माहिती नव्हता. बाबा तिला जे पाहिजे ते देत होते खायला, जे पाहिजे ती जे बोलेल ते द्यायची. तर एका रात्रीची गोष्ट होती, जेव्हा तिच्या अंगातून हे सगळं बाहेर काढायचा प्रयत्न करत होते, त्याच्या अगो एक रात्री अगोदरची ही गोष्ट की तिने सेम परत <coughs> तसंच विचारलं की मला खायला दे त्या बाबाला. बाबा बोलला तुला काय पाहिजे? बोलला मला चिकन पाहिजे, मला भात पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तर ते बोलले ठीक आहे मी तुला देतो. तर ती खात होती आणि ते बाबा समोर होते आणि हिचे आई वडील त्या खिडकीत उभे राहून ऐकत होते. बाबा बोलले तुम्हाला मी सांगतो की तुमची पोरगी कुठल्या लेवलला डेंजरला आहे. हा, तर ते उभे होते आणि मग त्यांनी दिलं तिला आणून सगळं खायला. ती खाता खाता तिचा आवाज चेंज झाला. ती बाबांना बोलली की का रे तू का माझं एवढं सगळं इच्छा पूर्ण करतोय? तर तो बाबा बोलला की मी याच प्रश्नासाठी थांबलेलो की तू या पोरीला का नाही सोडत आहे? तो बोलतात मी एकटा थोडी आहे हिच्या बरोबर. तिचे आई वडील लिटरली रडायला लागले, कारण ती ते ऐकतात आहे की एका पोरीच्या आवाजातून एका मुलाचा आवाज कसा येतो, एका माणसाचा आवाज कसा येतो.
आणि तो सांगतोय की अजून आतमध्ये अनेक आत्मा आहे.
अनेक आत्मा आहेत. तर तो बाबा बोलले कोण आहे तुझ्या बरोबर अजून? बोलतो मी तर सत्तावन्न वर्षाचा माणूस होतो, माझा अपघात झाला ट्रेनच्या ह्याच्यात.
आणि मला ही भेटली ही आणि मी हिला झपाटलं आणि माझ्या अगोदर हिच्यामध्ये एक बाई आणि एक लहान मुलाचं बाळ, ते पण यांच्या बरोबरच आहे, माझ्या बरोबर याच अंगामध्ये, आणि आम्ही हिला सोडणार नाही, आम्ही हिला घेऊनच जाणार. तर हे ऐकून तिचे आई वडील एकदम सुन्न पडले की आम्ही हिला घेऊनच जाणार, ही आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, आम्ही हिला घेऊनच जाणार. त्यावेळेला तो एक मोमेंट होता तिच्या आई वडिलांचा की त्यांना असं वाटलं की माझी पोरगी आता नाही वाचू शकणार. पण ते सगळे होप संपले, सगळं संपलं.
सगळे होप संपले.
पण ते बाबा बोलले ठीक आहे, तुम्ही हिला घेऊन जाणार ना, तुम्ही घेऊन जावा, ठीक आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी एक परत एक मोठी डेंजर प्रकारची काळी जादू टाईप अशी पूजा ठेवली, एक मोठ्या लेवलची. आणि त्या पूजेत तिचे आई वडील नसणार, कोण नसणार, फक्त बाबा असणार आणि ती पोरगी असणार. तिला एका चक्रव्यूहामध्ये बसवून टाकलं की ती त्याच्या बाहेर नाही येऊ शकणार आणि कोण त्याच्या आतही नाही जाऊ शकणार.
ओके.
अशी पूजा त्यांनी हे केली, साध्य केली. आणि मग त्यांनी त्याच्यावरती उपचार करायला सुरुवात केली, जी काही पूजा प्रक्रिया करायला सुरुवात केली. ज्या वेळेला हे सगळं होत होतं तिच्या अंगातून वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येत होते, माणसाचे, बाईचे, लहान मुलाचे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं हे तीन प्रकारचे, कधी बाळ रडल्यासारखं रडते ती, कधी बाई ओरडते किंचाळते तशी किंचाळते, कधी माणूस रागात ओरडतो त्याप्रमाणे जोराजोराने ओरडतो, जसं का त्यांचा जीव जातोय. आणि ती पूजा चालू असताना ह्यांच्या आई वडिलांना राहवलं नाही, म्हणून ह्यांचे आई वडील परत अशा उलट्या बाजूने येऊन बघायला लागले त्या खिडकीतून, माझ्या पोरीबरोबर काय होतंय नेमकं, की लगेच कोण कुणावर भरोसा नाही करत.
बरोबर.
आणि ती पूजा कमीत कमी पाच तास चालू होती. ज्या वेळेला तिच्या आई वडिलांनी सांगितलं की ती पूजा चालू होती, त्यावेळेला तिच्या अंगातून ते ते बाबा काढत होते. लिटरली तिच्या तिला पाटावर बसवलेलं एक पाट होता त्या,
ही पूजा मस्जिदमध्ये चालू होती?
नाही मस्जिदच्या बाजूला, मस्जिदच्या बाजूला एक घर होतं, तिथे राहतात ते लोक, तिथे चालू होती, मस्जिद बाजूलाच होती.
ओके. अच्छा. ओके.
आणि तिला एखाद्या घरात पाटावरती बसवलेलं आणि अशा प्रकारची आकृती अशी एक बनवलेली. आणि ज्या वेळेला तिच्या अंगातून ते निघत होतं, ते बाबा ते त्यांची पूजा सिद्धी त्यांची जी प्राप्त केलेली आहे ती त्यांच्यावरती हे करत होते तिच्यावरती, त्या वेळेला तिच्या अंगातून रक्त निघत होतं.
बापरे.
लिटरली तिच्या अंगातून रक्त निघायला लागलं.
म्हणजे कसं, जरा अजून एक्सप्लेन करू शकता तुम्ही?
अं, आता ती एक मुलगी आहे तर नाही, जिथून मुली प्रायव्हेट जाग्यावरून जे होतं आणि तिथून त्या मुलीला रक्त निघायला लागलं.
म्हणजे डोळ्यातून, नाकातून असं? ओ, ओके ओके.
लिटरली ती अशी बसली आहे आणि रक्त कंटिन्यू वाहतंय.
या लेवलला ती पूजा झाली. आणि त्याच्यानंतर ती पूजा सक्सेस झाली. ती तिथे बेहोश होऊन पडली, ते रक्त तिच्या अंगातून निघून गेलं. कितीतरी एक दीड लिटर रक्त गेलं, जे आईने सांगितलं ना, एक दीड लिटर रक्त गेलं तिच्या पोरीच्या अंगातून. आणि मग त्याच्यानंतर ती तिथे बेहोश झाली. आता एवढं रक्त गेल्यावरती ती लहान मुलगी होती त्यावेळेला. आणि मग त्याच्यानंतर काही दिवस झाले तिथे तिथेच राहिले ते लोक. मग ते बाबा त्यांना बोलले ती पूजा झाल्यावरती की तुम्हाला अजून दहा पंधरा दिवस इथे राहायला लागेल, तुम्ही माझ्या बाजूला राहावा, कुठेही राहावा, पण तुम्हाला इकडेच राहायला लागेल. मग ते बोलले ठीक आहे, आम्ही इथे राहू. मग ते बाबांनी ते का बोलले ह्याच्यावरती मी मीही त्यांना हा प्रश्न केला. आता तुम्हाला या प्रश्न असेल की बाबा असं का बोलले, ते तर निघून गेलं ना, रक्त निघालं तिचं, सगळं निघालं, ती पूजा सक्सेस झाली. पण त्याच्या पाठी पण एक तथ्य होतं बाबांचं की त्यांना हे नव्हतं, भरोसा नव्हता की हे निघालंय की नाही. पंधरा दिवस झाले ते लोक तिथेच राहत होते आणि मग ते त्या पोरीला काही त्रास नाही झाला त्याच्यानंतर, ती एकदम व्यवस्थित होती. पण ज्यावेळी ते चेंबूर मुंबईला आले परत राहायला, त्यावेळी तिच्या वडिलांच्या आणि आईच्या मनात तर तेच होतं की माझ्या पोरीला काय काय आहे, काय अजून अजून काही त्रास आहे का, काय आहे काय. घरात एक टाचणीही पडली ना तर त्यांना वाटायचं की काय काय झालं आपल्या घरात, काय झालं. पण त्यांची पूजाच एवढी चांगली झाली होती की तिच्या अंगातून ते तिन्ही गोष्टी निघून गेल्या आणि ती पोरगी आज खूप माझ्यामते चोपन्न वर्षाची आहे. हा जुना किस्सा होता, मी तुम्हाला सांगितलं, चोपन्न पंचावन्न वर्षाचं लग्न झालेलं आहे, बाळ आहे आणि अजून तिला काही त्रास नाही.